पोर्ले तर्फ बोरगाव, तालुका पन्हाळा येथील शेतकरी गणपती बंडू काटकर यांच्या टेक नावाच्या शेतातील विहिरीत पडलेल्या कोल्ह्याच्या पिल्ल्यास वन खात्याच्या वन्यजीव प- बचाव पथकाच्या कर्मचाऱ्यांनी सुखरूप बाहेर काढून त्याला जीवदान दिलं. शुक्रवारी सकाळी गणपती काटकर आपल्या टेक नावाच्या शेतात गेले असता त्यांना शेतातील असणाऱ्या तीस फूट खोल विहिरीत आठ महिने वयाचे कोल्ह्याचे पिल्लू पडल्याचे दिसले. त्यांनी बाजारभोगाव वन विभाग कार्यालयास कळवलं. त्यानुसार पन्हाळा परिक्षेत्र वनाधिकारी अनिल मोहिते व बाजारभोगावचे वनपाल राजेंद्र रसाळ, वनरक्षक मच्छिंद्र नवाळी यांच्या मार्गदर्शनाखाली पन्हाळा वन्यजीव बचाव पथकामधील सदस्यांनी विहिरीत उतरून पिल्लास सुखरूप बाहेर काढलं. त्यानंतर पिल्लास पुन्हा नैसर्गिक अधिवासात सोडताच भेदरलेल्या कोल्ह्याने जंगलाच्या दिशेने धूम ठोकली. बचाव पथकात अजिंक्य बच्चे, किरण कुंभार, रोहित जाधव, संभाजी चौगले, वनमजूर नाथा पाटील, सचिन जाधव यांचा समावेश होता.
नमस्कार. आज वनक्षेत्रपाल मोहिते साहेब, वनपाल रसाळ साहेब, वनरक्षक नवळे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आज पोर्लेतर्फ बोरगाव येथे कोल्ह्याचे पिल्ले विहिरीमध्ये पडलेले समजताच आर आर टी टीम पन्हाळा आम्ही सर्वजण येथे येऊन त्या कोल्ह्याला वरती काढून सुरक्षित त्याच्या अधिवासामध्ये सोडण्याचं काम केलेलं आहे. याच्यासाठी मोलाचे योगदान म्हणजे वन्यजीव बचाव पथक, आर आर टी टीम, वनमजूर नाथा पाटील साहेब या सर्वांचं आम्हाला मार्गदर्शन लाभलेलं आहे.